मित्रांनो, बिबट्या हा दबक्या पावलांनी शिकार करण्यास आला, पुढे मात्र स्वतःचीच शिकार होऊन बसला. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, बिबट्याचे अनेक व्हिडिओ आपण पाहिले असतील, ज्यामध्ये बिबट्या हा जंगल सोडून मानवी वस्तीमध्येच घुसताना दिसतोय. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. ही घटना सिन्नर तालुक्यामधील आहे. येथे बिबट्या हा दबक्या पावलाने शिकार करण्यासाठी एका गोट्यामध्ये घुसला. तिथे एका गायीची शिकार करण्याच्या हेतूने गेलेल्या या बिबट्यासोबत मात्र घडलं भलतंच. त्या गोट्यामध्ये त्या गायीची आणि त्या बिबट्याची झुंज पाहायला मिळाली. या झुंजीमध्ये ही गायीच त्या बिबट्यावर भारी पडली. त्या गायीने त्या बिबट्याला अक्षरशः लाताने तुडवले. या गायीच्या हल्ल्यापुढे या बिबट्याचं काहीच चाललं नाही. या गायीनं त्याला पायाच्या साह्यानं त्याला तुडवून तुडवून त्याला जन्माची अद्दल घडवली. तो बिबट्या गायीची शिकार करण्यास आला खरा, पण स्वतःचे शिकार होऊन बसला. तो स्वतःचा बचाव करत मार खाऊन गपचूप एका कोपऱ्यामध्ये भयभीत होऊन बसला होता. नंतर मात्र तिथे वन विभागाचे पथक त्याला जेरबंद करण्यासाठी आलं आणि अखेर त्याला भुलीचं इंजेक्शन देऊन त्याला ताब्यात घेतलं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.